सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियम येथे 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी 2024 पर्यंत महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र असा रणजी क्रिकेट सामना रंगणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी चंद्रकांत रेंबरसू यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान, हा सामना यशस्वी करण्यासाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी व सभासद जय्यत तयारी करत असून त्याकरता विविध समितीची स्थापना करण्यात आली आहे. चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीप माने, सचिव धैर्यशील मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, खजिनदार संतोष बडवे, दत्ता सुरवसे, सचिव चंद्रकांत रेंबरसू यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन सुरू आहे. 31 जानेवारीला महाराष्ट्र आणि सौराष्ट्र संघातील खेळाडू, पंच, सामना अधिकारी सोलापुरात येणार आहेत. त्यांच्या राहण्याची सोय हॉटेल सूर्या आणि हॉटेल चित्रा येथे करण्यात आलेली आहे. या सामन्यासाठी बीसीसीआय व महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे पदाधिकारी, अधिकारी उपस्थित राहणार आहेत. नुकत्याच झालेल्या 5 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यानच्या मणिपूर विरुद्ध महाराष्ट्र या रणजी सामन्याचे उत्कृष्ट नियोजन, आयोजन करण्यात आले. यामुळे पुन्हा एकदा ही संधी आपल्याला मिळालेली आहे. कालच महाराष्ट्रामधील सोलापूर रॉयल संघासाठी टॅलेंट हंट निवड चाचणी घेण्यात आली. सराव सामन्याचे आयोजन आपल्या डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनवर आणखी जबाबदारी टाकली आहे. हा रणजी सामना सर्वांसाठी खुला आहे. खेळाडू, पालकवर्ग, क्रीडाप्रेमींसाठी ही संधी आहे. आपल्या सोलापूरचा नावलौकिक करण्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य तसेच सहभागाची अपेक्षा आहे. या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, खजिनदार संतोष बडवे, सचिव चंद्रकांत रेंबरसू, संघटनेचे उमेश मामड्याल, जावेद जमादार, संजय वडजे, राजेंद्र गोटे आदी उपस्थित होते.